दिगंबरची मिरचीवाली खिचडी, ही विदाऊट मिरची मुलांची खिचडी. मी मेथीची भाजी, हा माझा काढा. आता काढा घेते. मला ही आमची पाऊंडलँडची खरेदी. पाऊंडला भेटलाय पॅन्ट आणि शर्ट असं सेट आहे. मध्ये अशाच पॅन्टी ठीक आहे, त्याला खेळायचं असतं. ह्या झिपलॉकच्या बॅग आहे. का म्हणाल किती रुपयाचे आहे, तर हे बघा हँडग्लव्स सांगितले होते मॅडमनी, तिथे जाडमधले नव्हते. बघा प्रत्येक महिलेची हीच व्यथा. मॉर्निंग मैत्रिणींनो, सात वाजलेत. फटाफट स्वयंपाक करते कारण आठ वाजेपर्यंत माझं सगळं झालं पाहिजे एक तासात. आज खूप उशीर झाला. रात्री काय झालं ना, आता खूप रडत होता, त्याला बाथरूममध्ये जाऊन पाणी खेळायचं होतं. सारखा तो म्हणायचा सुसू करायला जायचं आणि पाणी खेळायचा. आणि थंडी खूप आहे, हा कपडे ओले होतात, ऐकतच नव्हता, काय करणार. आणि त्याला आम्ही जबरदस्ती झोपायचा प्रयत्न केला, खूप रडला. रात्री ए बारा एक वाजले झोपायला आणि मी अलाराम लावला होता साडेपाचचा, पण मला काही जागच नाही आली. मी आत्ता उठले. असं होतं कधी कधी झोपच होत नाही, काय करणार. तर चला आता साबुदाणा भिजवला आहे नाश्त्याला मुलांना, अथांगला खूप आवडतो. फटाफट आता मी मेथीची भाजी आहे, मेथीची भाजी, चपात्या आणि काय करणार आहे हे बघा निवडून ठेवली आहे. इथे मेथीची भाजी एवढी एवढीच येते, एवढीच जुडी असते. आपल्या इथं कोथिंबीरीची पण मोठी असते, एवढी जुडी असते, पण ठीक आहे. आणि घसा पण थोडासा आता हे व्हायला लागला माझा. घरात सगळ्यांना खोकला होता, मला पण इन्फेक्शन झालं आहे की काय माहिती नाही. माझ्या पोटाचा जो भाग आहे ना तो थोडा कमी झाला आहे, पण माझं वजन तीन किलोच कमी झाले. मी आज परत चेक केलं. आधी याआधी पण मी वजन केलं होतं ना, माझा तो काढा वगैरे घेतला होता, वॉकिंग खूप केलं होतं, त्यावेळेस माझं सहा किलो वजन कमी झालं होतं. बत्तीस वेळा चावून खाल्लं होतं ते पण. तर त्याचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, तुम्ही बघा. तर सहा किलो वजन आधी कमी झालं होतं, आता एकवीस डे हार्ड चॅलेंजमध्ये फक्त माझं तीनच किलो वजन कमी झाले, पण तरीही मेहनत चालू आहे. आणि वजन कसं कमी होणार ना, मी असं आता हे उद्यापन झालं, मध्ये पुरणपोळी खाल्ली, काल पावभाजी खाल्ली, कसं वजन कमी होणार. तर असो घसा फार बसलाय माझा. चला आता फटाफट आवरते, मुलांनाही शाळेत सोडवायचं आणायचं खूप काम आहे. फटाफट आवरते, मग तुम्हाला भेटते. चला सकाळी सकाळी बघा इथे दिगंबरची मिरचीवाली खिचडी, ही विदाऊट मिरची मुलांची खिचडी नाश्त्याला. मुलं उठलेली नाही आहे, चिमणी चालू केली म्हणून आवाज येत असेल. काय झालं, खूप ठसका उरायला. इथे मी मेथीची भाजी, हा माझा काढा, तर काढा घेते. मला चपात्या करायच्या, तवा दाखवायला ठेवते. अथांगचे हात बघा. हॅलो अथांग, बाय करा मम्माला. बाय अथांग, बाय.
हॅलो, बाय करा, बाय
बाय.
बाय. दिगंबर, डबा घेतला? चला चालले. हे बघा स्वरा, तिच्या शूजला काहीतरी प्रॉब्लेम झालाय. बाहेर वातावरण थंडीचंच आहे, इथे नेहमीच थंडी असते. कसं आहे स्वरा, बरं आहे? स्वरालाही सर्दी खोकला आहे, मलाही सर्दी झाली आहे, खोकला झालाय. तर चला आता मी काढा घेतला आणि थोडा आज अद्रकचा चहा पण घेतलाय, कारण घशात खूप दुखत होतं माझ्या. तर चहा केलेला होता, गरम गरम चहा घेतला. आता हे स्नो नाही, कोणतरी गाडी धुतली त्याचा फेस येतो. चला आता स्वराला शाळेत सोडवते. सगळ्यांची तेवढीच लगबग आहे शाळेत जायची, हो की नाही स्वरा? बघा प्रत्येक महिलेची हीच व्यथा, छोटं बाळ, मोठी मुलगी किंवा मुलगा त्याला सोडवायला शाळेत जाणे. आणि इथे माहिती आहे का मित्रांनो, आता तुम्ही पाहिलं कुत्रा होता. नव्याण्णव टक्के लोकांकडे कुत्रे असतात, बऱ्याचदा ते अंगावरही येतात. एकदा अथांग रस्त्याने चालला होता, घराचा दरवाजा ओपन होता की काय होतं माहिती नाही, आणि अचानक तो कुत्रा जे धावत धावत आला आणि त्याने जे अथांगच्या खांद्यावर पाय ठेवायला सुरुवात केली, शेपट हलवत आला होता. अथांग इतका घाबरला, इतका घाबरला, खूप घाबरला होता. त्याच्या पप्पांनी <laughs> दोन वेळा त्याला आंघोळ घातली की कुत्र्यांनी चाटले त्याचे गाल वगैरे सगळं चाटून काढलं होतं. हो ना स्वरा? स्वरा होती त्याच्याबरोबर, स्वरा पण घाबरली की काय करू.
मला आवडतात.
त्या डॉगीने काय केलं होतं?
आता नाही वाटलं होतं.
<laughs> असं काहीसं होतं इन्सिडेंट ज्यांना नाही आवडत. आता मलाही कुत्रे लहानपणी भरपूर आवडायचे, पण आता कसं आहे, मुलं झाल्यापासून मी जरा कमी केलं. चला आता स्वराला शाळेत सोडते, नंतर बोलते. स्वरा गेली शाळेमध्ये. Good morning. Fine. Athang is at school.
Oh yeah, he started nursery. Oh, free time for you.
Bye.
Bye. Bye.
<laughs> माझी मैत्रीण आहे ती आणि ती नायजेरियाची आहे. Hello, good morning.
Good morning.
How are you?
Thank you. You?
Yeah, I am also good. बघितलं, भरपूर कंट्रीतले. आता ही अरेबियाची होती, एक इटलीची भेटली, एक भारतातली भेटली. इटलीची आहे, नायजेरियाची आहे, इथली ब्रिटिश पण मैत्रीण आहे, भरपूर मैत्रीण आहे, पण बऱ्याच जणांना नाही आवडत व्हिडिओ द्यायला. तर हॅलो गरिमा, ही आपली भारतीय. चला जाऊया घरी. मैत्रिणींनो, मार्केटला गेले होते, काय काय शॉपिंग केली ते आधी तुम्हाला दाखवते. चला, ही आमची पाऊंडलँडची खरेदी. तर इथे जे सॅनिटरी पॅड्स आहेत ते असे ऑलवेज मिळतात. फक्त लेडीजसाठी सांगते, गैरअर्थ घेऊ नका. तर इथे बघू शकता तुम्ही साईजनुसार, आता कोणी मूव्ह आता होत असेल इथे तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तर इथे ऑलवेजचे जे पॅड्स असतात ते तुम्ही हे बघा, आता हे वन नंबरची साईज आहे, तर मी फाईव्ह नंबरची हेवी जेव्हा फ्लो होतो ब्लिडिंगचा त्यावेळेस वापरते. म्हणजे ते असे असतात हे बघा, पण याच्यात क्वांटिटी पण कमी आहे. साडेतीन पाऊंड म्हणजे आपल्याकडील साडेतीनशे रुपयाला अठरा पॅड आहे. तर हे बघा, पाच नंबरची साईज मी घेतलेली आहे ही. तर याच्यात दिलेलं असतं, त्याला विंग्स पण आहेत. तर एक दोन दिवस हे वापरायचे आणि त्यानंतर कमी फ्लो झाला की मग हे वापरायचे, असं मी करते. तर अशा पद्धतीचे याच्यामध्ये तीस पॅड आहेत. हे पण साडेतीन पाऊंडचं आहे, हे पण साडेतीन पाऊंडचं आहे. आता हा हे बघा, असा मी हा शर्ट आणि पॅन्ट घेतला आहे. नऊशे रुपयांचा आहे हा सेट पूर्ण. आता त्याला शाळेला असे कपडे लागतील म्हणून मी घेतलेत, आणि छोटे होऊन जातात. सॉरी, हा आहे फॉईल पेपर, तो साईडला टाकते. त्यानंतर ही जेगिन ऑफरमध्ये होती तर मी घेतली आहे. तर ही आहे ना काहीतरी पाच पाऊंडलाच बसली. आता ह्याचं ॲक्च्युली माझ्याकडे जे रेट आहे ना तो कट झाला आहे त्याचा. अशा पद्धतीची जेगिन आहे. आणि हा एक सेट आहे बघा, फक्त किती रुपयांना होता हा, हे बघा आठ पाऊंडचा आहे, साडेचार पाऊंडला भेटलाय. पॅन्ट आणि शर्ट असा सेट आहे, स्वस्त मिळाला इंडियाच्या रेटमध्ये. म्हटलं चला घेऊन टाकूया, डेली यूजला लागतात असे कपडे आणि इतक्यात छोटे होऊन जातात, त्याच्यामुळे मग मी बऱ्याचदा ऑफर असली की घेऊन ठेवते. चार पाऊंडला आहे ही पॅन्ट, बघू शकता. शाळेमध्ये अशाच पॅन्टी ठीक आहे, त्याला खेळायचं असतं. तर आता बऱ्यापैकी आपऱ्या झाल्यात. आणि मला हा जो शर्ट आहे तो खूप आवडला. साडेसात पाऊंडचा आहे, कलर पण छान आहे, तो मला आवडतोय का सांगा. बाहेरनं अशी डिझाईन आहे आणि त्याला कॉलर पण आहे क्यूटशी. छोट्या मुलांना कॉलरचे कपडे मस्त दिसतात. आणि ह्याच्यावर माझ्याकडे व्हाईट कलरचं स्वेटर पण आहे उलनचं, तर ते पण छान दिसेल. ह्या झिपलॉकच्या बॅग आहे, काही कधी बाहेर जायची वेळ आली तर चटणी वगैरे पॅक करून नेता येते. त्यानंतर ही पण एक पॅन्ट आणली बघा मी, पाच पाऊंडला, पाचशे रुपयाला ही पॅन्ट आहे. कपडा छान आहे आणि आतून थर्मल आहे, म्हणजे हे बघा असं उलनचं, जसं आपल्या इथे हुडीचे स्वेटर असतात ना, त्याला कसं उलनचं असं माऊ माऊ कापसी कापसाचं असतं तसं आहे. हे बघा, हे काप कापसासारखं आहे, त्यामुळे ह्या पॅन्ट महाग असतात. आणि इथे घरात सुद्धा अशाच पॅन्टी घालाव्या लागतात कारण थंडीच खूप आहे. त्याला सध्या स्पायडरमॅन खूप आवडतं, मग मी आवर्जून घेतली. त्यानंतर हे बघा, हे सॉक्स आता तुम्ही म्हणाल किती रुपयाचे आहे, तर हे बघा असे उलन टाईप सॉक्स आहे, जरा जाड आहेत. तर रेट हां दीड पाऊंडला दोन, म्हणजे दीडशे रुपयांना दोन पीस आलेले आहेत असे. त्यानंतर हे काय आहे, हां ही एक पॅन्ट आहे. आता हा जीन्सचा कपडा आहे, लेकिन पण बॉटम ग्री सॉरी बॉटल ग्रीन हे आहे, बॉटल बॉटल ग्रीन कलर आहे आणि सहा पाऊंडला ही पूर्ण अशी पॅन्ट आलेली आहे बघा. तर हँगर सहित आपण घेऊन येऊ शकतो आपल्या याच्यावर. आणि हे माझे काय झाले इथं हात आहे ना असे हे इथे ड्राय होत आहेत. हे बघा हा जो पार्ट आहे ना एवढा खरबडीत होऊ राहिला, काय माहिती का. तर मग मी त्यासाठी अशा पद्धतीचं हे हँडग्लव्ज आणलेले आहेत, आपल्याला किचनमध्ये भांडी घासायला काम येतात. तर हे कोमोडला लावण्यासाठीचे दोन पॅकेट आहेत त्याच्यात. त्यानंतर हँडग्लव्ज सांगितले होते मॅडमनी, तिथे जाडमधले नव्हते पण आता ऑप्शन नव्हता, मग घेऊन टाकले हेच. तर अडीच पाऊंडला आहेत. आणि त्यानंतर हे तर आमचे जुनेच हँड हँडग्लव्ज आहेत. हे खूप छान हँडग्लव्ज आहे, म्हणजे खूप गरम राहतात हात. आणि बाकी काय डिओड्रंट आहे दिगंबर यांनी घेतलेला, मेनवाला असेल, ठीक आहे. त्यानंतर हे बी असे बिस्किट्स आहेत जे अथांगला आवडतात आणि हे डायजेस्टिव्ह बिस्किट. एवढी खरेदी मी केलेली आहे बघा. तर आणि त्याच्याबरोबर अजून केळी वगैरे घेतली. ते बुटीज तुम्हाला दाखवले, सॉरी वियालीज दाखवले ग्रीन कलरचे, ते घेतलेले. आणि एक दिगंबरला कॅप. अशा पद्धतीची एवढी आमची शॉपिंग झाली आहे. आणि ही शॉपिंग करायला मला जवळपास किती साडेपाच का सहा हजार लागले आपल्या इंडियन रुपीजमध्ये सांगते. तर असा रेट असतो इथे, ठीक आहे. आणि हे जे मी सॅनिटरी पॅडबद्दल सांगितलं हे महिलांकरता आहे. कृपया कुणीही याबद्दल वाईट कमेंट करू नये. कुणी इकडे मूव्ह होत असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरेल, त्यामुळे नक्कीच शेअर करा व्हिडिओ. तुमच्या पाहुण्यांमध्ये किंवा मैत्रिणींमध्ये कुणी येत असेल तर त्यांना हे छोट्या छोट्या गोष्टी कळायला हव्या इकडे आल्यावर. तर आपल्या इथे विस्परचे छान असतात. आपल्या इथे एक्सेल, एल आणि डबल एक्सेल अशी साईज मिळते, तसं इथे बघू शकता. तर मेन्स्ट्रुअल सायकल आणि त्याच्याबद्दलचा एक लेख आमच्या Sonals World या पेजवर आहे. एका ब्रिटिश व्यक्तीच्या वाईफला जेव्हा पिरियड्स आले आणि ते जेव्हा दुकानात पॅड घ्यायला आले आणि त्यांना समजत नव्हतं, तर त्याबद्दलचा पूर्ण लेख दिगंबर यांनी लिहिलेला आहे आणि तो Sonals Worldला बघायला मिळेल. तुम्हाला हवा असेल तर सांगा, मी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लिंक शेअर करून ठेवेल. ओके, तर अशा पद्धतीने मी शॉपिंग केलेली आहे आणि मनीषा गोरे ताई यांनी आज मला कमेंट केली की हळदी कुंकाचा व्हिडिओ टाकला बघा, त्याच्या खाली कमेंट आहे त्यांची की माझं पाच किलो वजन आज कमी झालं आहे. खरंच खूप मोठी गोष्ट आहे. कॉंग्रॅच्युलेशन ताई, खूप मस्त वाटलं तुमचं वजन एवढं कमी झालं आहे. आणि तुम्हाला माहिती का, माझा एक भाऊ आहे जो जिम्नॅस्टिक करतो आणि म्हणजे तो वेटलिफ्टिंगचं वगैरे काम करतो आणि डाएटसुद्धा देतो. तो एक कोच आहे, फिटनेस कोच. आणि त्याला मी म्हटलं की मला थोडं सजेस्ट कर, तर त्याने मला सांगितलं होतं की कार्ब अजिबात घ्यायचं नाही, तुम्ही चिकन किंवा पनीर खाऊ शकता, चपाती पण पूर्ण बंद करा आणि महिन्याला दोन किलो वजन कमी होईल माझ्या डाएटनुसार आणि ते हेल्दी वजन असेल तर दोन किलो वजन महिन्याला जर फिटनेस कोच लावून कमी होत असेल तर विदाऊट फिस फिटनेस कोच तुम्ही घरच्या घरी पाच किलो वजन कमी केले, खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि धन्यवाद ताई कमेंट केल्याबद्दल, खरंच म्हणजे आभारी आहे तुमची आणि मनपूर्वक आभार. तर माझं तरी तीनच किलो कमी झालं आहे. आज मी पण चेक केलं, माझं फक्त तीन किलो कमी दिसतंय. याआधी माझं सहा किलो कमी झालेलं होतं आणि त्यानंतर आता एकवीस डे हार्डमध्ये फक्त तीन किलो कमी झालं आहे. पण कालच्या ब्लाऊजमध्ये मला भरपूर डिफरन्स झाला की पोटामध्येही थोडंसं मला लूज होत होतं, हात वरती केलं तरी थोडं ब्लाऊज वरती व्हायचं आणि बाह्यांना पण थोडंसं एक बोट आत जाईल एवढं ढिल्लं झालेलं ब्लाऊज आणि खांद्यांमधून पण गळायला लागले. आता काय करावं, इथं थोडी ना टेलर असतं, हाताने शिवावं लागेल मला ब्लाऊज. तर असो, ब्लाऊज जाऊ द्या, पण वजन कमी होणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे. पण मैत्रिणींनो, हा ब्लॉग खूप मोठा होईल. तुम्हाला शॉपिंगही दाखवली, सकाळचं माझं रुटीनही दाखवलं आणि घसाही खूप दुखतोय, त्याच्यामुळे मी आता ब्लॉग इथे स्टॉप करते. संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन इंग्लंडचे व्हिडिओ घेऊन मी आपल्या चॅनलवर येत असते, तेव्हा आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.